मनासारखा राजा आणि राजासारखं मोठं मन असणारे सांगली लोकसभा मतदारसंघाचे खंबीर नेतृत्व संजय काका पाटील यांची अशी ओळख. कारण ही तसंच आपल्याला जो मदत करेल त्याच्यासाठी आपण काहीही करू शकतो अशी त्यांची ख्याती. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर ते आज प्रथमच सांगली इथं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बोलत होते. याच दरम्यान राष्ट्रीय समाज पक्षाचे तासगाव तालुका प्रमुख आणि उद्योजक विजयभाऊ जाधव सावर्डेकर यांचा वाढदिवस असल्याचं समजताच त्यांनी त्यांना बोलावून घेत आपल्या इथं कार्यालयामध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या समक्ष त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यालाच म्हणतात जनतेच्या मनातला राजा, राजासारखं मन आणि मनासारखा राजा. याचमुळं संजय काका पाटील सर्वसामान्य जनतेच्या मनामनात रुजले आहेत. त्यामुळं सामान्यातील सामान्य कार्यकर्ता सुद्धा त्यांच्या एवढ्या जवळ असतो आणि ते सुद्धा आपल्याला सहकार्य करणाऱ्या घटक पक्षाला सुद्धा एवढा मान सन्मान देतात. यावेळी भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील, अरविंद भाऊ तांबवेकर, भाजपचे सरचिटणीस नितीन भैया, सुनील दादा भोसले, वैभव पवार, अमित जाधव, कांतीलाल मारवाडी, विशाल पवार, निशिकांत माने आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news.